नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
इंडियन मेडिकल असोसिएशन सावनेरच्या नवीन कार्यकारिणीचा स्थापना सोहळा आणि "जल्लोश 2025" उत्साहात साजरा. इंडियन मेडिकल असोसिएशन IMA Saoner शाखेच्या नवीन कार्यकारिणीचा स्थापना सोहळा आणि वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम "जल्लोश 2025" सायंकाळी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला स्थानिक व बाह्य वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या प्रतिज्ञा आणि ध्वजवंदनेने झाली. यानंतर दीपप्रज्वलन व सरस्वती वंदनेने कार्यक्रमाला विधिवत सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून nagpur येथील सुप्रसिद्ध वरिष्ठ कान, नाक व घसा तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत निखाडे सर, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सावनेरचे सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश कुंभारे सर हे लाभले. या कार्यक्रमात डॉक्टर परेश झोपे यांची निर्विरोधपणे अध्यक्षपदी निवड झाली. तसेच डॉक्टर स्मिता बुडे यांची उपाध्यक्ष, डॉक्टर अमित बाहेती यांची उपाध्यक्ष, डॉक्टर प्रवीण चव्हाण यांची सचिव, डॉक्टर शिवम पुण्यानी यांची कोषाध्यक्ष, डॉक्टर विशाल महंत यांची सहसचिव आणि कार्यकारिणी सदस्यमध्ये डॉक्टर करुणा बोकडे, डॉक्टर निलेश कुंभारे, डॉक्टर आशिष चांडक, डॉक्टर उमेश जीवतोडे व डॉक्टर विलास मानकर यांची निवड झाली. सहसदस्य पदासाठी डॉक्टर नितीन पोटोडे व डॉक्टर स्वाती पुण्यानी यांची निवड झाली. यावेळी बोलताना डॉक्टर प्रशांत निखाडे सर यांनी नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या आणि वैद्यकीय क्षेत्रातील सामूहिक कामगिरीचे महत्त्व अधोरेखित केले. त्यानंतर वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम "जल्लोश 2025" साजरा करण्यात आला. जल्लोष 2025 अंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर व त्यांच्या कुटुंबियांनी नृत्य, संगीत, नाटिका आणि गायन सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमांनी व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळत असलेल्या डॉक्टरांच्या कलागुणांना वाव मिळाला. जल्लोष 2025 ने सर्वांना एकत्र आणत सामूहिक उत्साहाची अनुभूती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विशाल महंत आणि डॉक्टर अंकिता बाहेती यांनी केले. इंडियन मेडिकल असोसिएशन सावनेरचे सचिव डॉक्टर प्रवीण चव्हाण यांनी आभार प्रदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रम आनंददायी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात सर्व सुप्रसिद्ध वरिष्ठ व कनिष्ठ IMA सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाने वैद्यकीय समुदायात एकतेचा संदेश दिला आणि सामूहिक उत्साहाची अनुभूती घडवली. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.